लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. महाराष्ट्रातील 5 मतदारसंघात 19 एप्रिलला आता मतदान पार पडणार आहे. यात नागपूर, चंद्रपूर, रामटेक, भंडारा, गडचिरोलीत मतदान पार पडेल. सोबतच देशातील तब्बल 102 मतदारसंघात देखील पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका 19 एप्रिलला होणार आहेत. तेव्हा आज पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, रामटेक, भंडारा, गोंदिया इथला प्रचार आहे तो आज संपलेला आहे. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन आज शेवटच्या दिवशी देखील बघायला मिळालं. सभांचा धडाका लागलेला होता आणि मात्र आता या प्रचार तोफा थंडावलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, प्रतिभा धानोरकर यांची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे. तर देशात एकूण 21 राज्यात 102 जागांसाठी 19 एप्रिलला मतदान पार पडेल. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्षांनी जोमानं प्रचार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, काँग्रेस खासदार राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या प्रचार सभा महाराष्ट्रात या काळात झाल्या.
अब की बारी विजय तिलक की करो तैयारी, विजयी भव.
थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अमर काणे आता आपल्यासोबत आहेत. अमर, पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुकीच्या प्रचाराचा धडाका आहे तो आता काही मिनिटांपूर्वीच शमलेला आहे आणि आता सगळ्यांना वेध लागलेले आहे ते मतदानाच्या पहिल्या टप्प्याची. आज दिवसभर एकंदर कसं वातावरण बघायला मिळालं ज्या ज्या मतदारसंघांमध्ये निवडणुका पार पडणार आहेत 19 एप्रिलला?
अगदी जोरदार असे सगळ्यांनी प्रचार केलेला आहे. अगदी सुरुवात करायला झालं तर रामटेकमध्ये आज खुद्द मुख्यमंत्री, शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्याकरता उमरेड विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये त्यांची संपूर्ण एक मोठं शक्ती प्रदर्शन करत बाईक रॅली काढली, एक रोड शो झाला. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा अगदी थोड्या वेळापर्यंत दक्षिण नागपूर ताजबाग जो एरिया, मुस्लिम बहुल एरिया आहे, तिथे जाऊन शेवटली प्रचारसभा घेतली. विकास ठाकरे जे नागपूरचे गडकरींविरुद्ध उभे आहे, त्यांनी सकाळला कळमना भागात पूर्व नागपुरात जिथे भाजपाचा एकदम तगडा मजबूत असा मतदारसंघ मानण्यात येतो विधानसभेचा, तिथे जाऊन सभा घेतल्या.
स्क्रिप्ट कुठली?
हे झालं नागपूर आणि रामटेकचं चित्र. तर दुसरीकडे नाना पटोले हे आपल्या होम टाउन म्हणजे भंडारा गोंदियामध्ये आज दिवसभर होते, तिथे प्रचारात व्यस्त होते. अगदी काही वेळापर्यंत त्यांची प्रेस कॉन्फरन्स सुद्धा सुरू होती. पूर्ण जोरंकस लावला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडचिरोलीमध्ये बघायला गेल्यास अगदी शेवटल्या क्षणापर्यंत विजय वडेट्टीवार यांनी जोरदार असा प्रचार केलेला आहे. आज सुद्धा सकाळपासून अगदी आदिवासी नृत्यावर नृत्य करताना सुद्धा ते दिसले आणि जोरदार असा प्रचार नामदेव किरसान यांच्याकरता विजय वडेट्टीवार यांनी जोरदार अशी ताकद लावली आहे. तर सुधीर मुनगंटीवार विरुद्ध धानोरकर ताई यांच्यात जी लढत आहे ती सगळ्यात लक्षवेधी या संपूर्ण मतदारसंघांमध्ये आहे.
हो.
तिथे अनेक दिग्गज नेते सुद्धा प्रचारासाठी आले होते आणि तिथे सुद्धा आज जोरदार असा प्रचार करण्यात आला. म्हणजे आज पूर्व विदर्भात पूर्णपणे ढवळून गेलेला आहे आणि आता सगळ्यांसाठी जे 2 दिवस जे रात्र जे आहे त्या अतिशय महत्त्वाच्या राहणार आहे.
खरंय.
ज्याचं संघटन अधिक मजबूत आहे, जनतेपर्यंत संघटनाच्या माध्यमातून कसं पोहोचता येईल याच्यासाठी प्रत्येकजण आता प्रत्येक उमेदवार प्रयत्न राहील आणि ज्याचं संघटन जास्ती चांगलं आहे तो जास्त पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचू शकतो आणि मतदारांना मतदाना केंद्रापर्यंत नेण्यासाठी उद्युक्त सुद्धा करू शकतो. म्हणजे एकूणच जोरदार असा प्रचार आज संपूर्ण पूर्व विदर्भातल्या या पाचही कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात झाला आणि सगळ्याच जे प्रामुख्याने जे लढत विदर्भात, पूर्व विदर्भात जे दिसून येत आहे, रामटेक सोडली तर भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे.
बरं.
रामटेकमध्ये नक्कीच काँग्रेसचे जे बंडखोर आहेत त्यांच्यामुळे थोडीशी चुरस निर्माण झाली आहे, पण एकूणच सगळ्यात सर्वत्र जोरदार असा प्रचार झालेला आहे आज.
निश्चित प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या असल्या तरी अजून 2 दिवस आहेत, त्यामुळे स्वाभाविकपणे उमेदवार आता प्रत्येक आपली जी मेहनत आहे ती पणाला लावतील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी. अमर, तुम्ही आपल्यासोबत राहाच. इतरही मतदारसंघांमध्ये काय चित्र आहे ते आपण बघणार आहोत. मात्र नागपूर हा मतदारसंघ आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचा समजला जातो. फडणवीस नागपुरातून येतात, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागपुरातून येतात. अशा वेळेस यंदाचं नागपूरमधलं जे वातावरण कशा पद्धतीनं वेगळं बघायला मिळालं?
अगदी सुरुवातीला बघायला गेलंस तर काँग्रेसला उमेदवार मिळत नव्हता, पण काँग्रेस जे शहराध्यक्ष आहे विकास ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली काँग्रेसकडून आणि त्यानंतर आतापर्यंत जी विस्कळीत असलेली काँग्रेस एक दिलाने विकास ठाकरे यांच्या पाठीमागे उभे राहून जोरदार असा लढत देण्याची प्रयत्न गडकरींना केलेला आहे. तर गडकरी सुद्धा संपूर्ण प्रचारात पूर्ण 10 दिवस पूर्णपणे नागपुरात होते. अनेक रोड शो सुद्धा झाले आणि अनेक सभा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संपूर्ण या प्रक्रियेत घेतलेल्या आहेत. तर दुसरीकडे यांच्याकरता विकास ठाकरेंकरता खरगे सुद्धा नागपुरात येऊन एक प्रचार सभा घेतात.
हो.
अगदी हलबाबहुल परिसरामध्ये जाऊन त्यांनी एक प्रचार सभा घेतली. तर मुकुल वासनिक सुद्धा होते. तर नागपुरात जी एकतर्फी वाटणारी लढत होती, विकास ठाकरे यांनी कुठेतरी टक्कर देण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे.
निश्चित, मात्र खरंच इतकी मोठी टक्कर होऊ शकते कारण नितीन गडकरी म्हणजे भाजपसाठी विश्वासाचा उमेदवार आणि ठरलेला खासदार असं समजलं जातं. ठाकरे खरंच इतकी टफ फाईट नागपुरात देऊ शकतात का?
2-3 गोष्टी आहे. काँग्रेसचा हा पारंपरिक गड राहिलेला आहे, जो नागपूर जो आहे तो काँग्रेसचा पारंपरिक गड राहिलेला आहे, पण आतापर्यंत विस्कळीत जे होते काँग्रेस होते, एकमेकांचे कुरघोडीचं राजकारण जास्ती व्हायचं, पण यावेळेला विकास ठाकरेंच्या मागे जे चित्र होतं ते एक संघपणे पूर्णपणे उभं होतं काँग्रेस आणि पारंपरिक वोट बँक जी आहे ती काँग्रेसची यावेळेला परत त्यांच्याकडे येते का याकडे लक्ष राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला बीएसपीचा उमेदवार लांजेवार जो आहे तो किती मतं घेतो याच्यावर बरंच काही निर्भर राहील. पण दुसरीकडे हे संपूर्ण दोन्हीकडनं जो प्रचार आला, काँग्रेसचा विकास विरुद्ध गडकरी यांनी केलेला नागपूरचा विकास, असं कुठेतरी चित्र संपूर्ण ह्याच्यात गेलेलं.
खरंय,
आपण आपला जो शो आता बोल बिंदास्तमध्ये लोकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या तर लोकांच्या त्या बाबतीतच प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या होत्या.
नक्कीच.
एकूणच एक चांगली टक्कर नक्कीच दिसणार आहे या संपूर्ण मतदारसंघात.